दरम्यान मृत महिला डॉक्टरची फलटण ग्रामीण पोलिसांविरोधातल्या तक्रारीनं खळबळ माजलेली आहे. पोलिसांकडून आरोपींच्या चुकीच्या वैद्यकीय अहवालासाठी दबाव टाकला जात होता असा आरोप पीडितेनं यापूर्वीच केला होता. त्याचबरोबर फलटण पोलिसांच्या भूमिकेवर तिच्या कुटुंबियांकडून सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. असं असताना साखर सम्राट आणि फलटण ग्रामीण पोलिसांच्या छळ छावणीचं भयावह वास्तव समोर आलंय. पोटाची खळगी भरण्यासाठी बीडवरून पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ऊसतोड मजूर आणि मुकादमांवर दाकटशाही सुरू होती. त्याचबरोबर त्यांच्यावर दबाव टाकला जात होता. यासाठी साखर सम्राट कायद्याचा चुकीचा वापर करत असल्याचं समोर आलंय. या निमित्तानं आधीच आरोपांच्या फेऱ्यात असलेल्या फलटण ग्रामीण पोलिसांचा आणखी एक धक्कादायक कारनामा समोर आलाय. फलटणच्या स्वराज कारखान्याच्या अधिकाऱ्यांकडून ऊसतोड कामगार मुकादमांविरोधात वेळोवेळी तक्रारी दाखल करण्यात आल्यात. आश्चर्य म्हणजे लिहिलेल्या तक्रारीतला मजकूर सारखाच आहे. तक्रारीमध्ये लावण्यात आलेली कायदेशीर कलम ही सारखीच आहेत आणि याच वर्षीचं नाही तर गेल्या काही वर्षात दाखल केलेल्या तक्रारी एक सारख्याच कशा असा सवाल उपस्थित होतोय. सर्वात आधी पाहूयात या वर्षी जून महिन्यामध्ये नोंदवलेल्या तक्रारींमध्ये नेमकं काय साम्य आहे ते. ही तक्रार आहे एका जे तिथं काम करणारे मुकादम असतील किंवा ऊसतोड कामगार असतील त्यांच्या विरोधातली ही तक्रार आपण बघतोय. दोन तक्रारी आहेत. तारीख आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि त्याच्या एक दिवसानंतरची अठरा जूनची ही तारीख ही तक्रार आहे. त्याच्यामध्ये भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम तिकडे सुद्धा तेच आपल्याला दिसतंय. त्यानंतर कलम कोणते लावलेले आहे चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस हीच कलम इथंही आपल्याला दिसत आहेत. तक्रारदार सुद्धा सेम आहे, Pradeep Mohite, manager Swaraj green power. फक्त ज्याच्या विरोधामध्ये तक्रार केली आहे त्या व्यक्तीचं नाव बदललंय. म्हणजे एखादं काम आपल्याला लवकरात लवकर करायचं असेल आणि सारखीच माहिती असेल तर आपण ज्या पद्धतीनं कॉपी पेस्ट करतो तसंच तक्रारीमध्ये सुद्धा केलंय का असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. तर आपण बघतोय यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे राजेश जाधव, रामचंद्र कोंकणे यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे आणि त्या ठिकाणी फक्त नाव बदललंय. धनंजय काळे, दशरथ ढवळे यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे आणि तक्रारीमध्ये काय आहे तर करारनाम्यानुसार वाहनं हजर केली नाही, कारखान्याची फसवणूक केली. सेम तीच तक्रार, तोच गुन्हा या लोकांनी सुद्धा केलाय. करारनाम्यानुसार वाहनं हजर केली नाही, कारखान्याची फसवणूक केली आहे. त्यामुळं आता या दोन्हींमधला जो काही तक्रार कलम असतील किंवा गुन्हा आहे, जर हे सर्व गुन्हेगार असतील तर गुन्हा हा सारखा कसा काय असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. तर आणखी काही आपण बघू शकतोय या ठिकाणी या तक्रारी आपल्याकडे आहेत. या संदर्भात स्वतः पीडितांनी आपली आपबीती सांगितलेली आहे, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही पाहूयात.
खासदार रणजित निंबाळकर यांनी हे गुंड गुंड लोक पाठवलेले. त्याच्यात प्रदीप मोहिते, पुन्हा ते हे पुजारी आणि आणखी एक ते काही इथे येत नाही. हे दोन माणसं ते माझी माझ्या ओळखीची होती. मग त्यांनी तिथं नेलो ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्हाला गचांड गुचांड हानमार त्यांनी तिथं केलं.
तर पीडितांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघितलेलं आहे. यानंतर पाहूयात दोन हजार तेवीस साली नोंदवण्यात आलेल्या तक्रारींमध्ये नेमकं काय आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. एकोणीस सहा दोन हजार तेवीस ही तक्रार आहे. याच्यामध्ये भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम तेच चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे सहा आणि तक्रारदार आहे Anil Taware, legal officer, Swaraj green power. Swaraj green पॉवरचेच हे ऑफिसर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सत्तावीस सहा तेवीसशे ही दोन हजार तेवीस ही तक्रार भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम सारखेच आहेत, तक्रारदार सुद्धा तेच आहेत, फक्त ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली आहे त्यांची नावं बदलल्याचं आपल्याला दिसतंय. तर यांच्या विरोधात तक्रार आहे, याच्यामध्ये भरत पाटील, छबाबाई पाटील यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे आणि त्या ठिकाणी शौकत पटेल यांच्या विरोधात तक्रार आहे. आता तक्रारीत नेमकं काय म्हटलंय, आरोप काय केलेला आहे, तर करारनाम्यानुसार वाहनं हजर केली नाही, कारखान्याची फसवणूक केली. करारनाम्यानुसार वाहनं हजर केली नाही, कारखान्याची फसवणूक केली. आपण या आधीच्या दोन तक्रारी बघितल्या, त्याच्यानंतरच्या या दोन तक्रारी आपण बघतोय. याच्यामुळे फक्त आरोपी बदलतायत, मात्र कलम सगळं काही सेम कसं काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि यानंतर पाहूया दोन हजार तेवीस मध्ये दाखल झालेली आणखी एक तक्रार, ज्यामध्ये काय नमूद केलं आहे आपण बघतोय. तारीख आहे पंचवीस सहा दोन हजार तेवीस, म्हणजे जून महिन्यातली दोन हजार तेवीस सालातली ही तक्रार आहे. भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे सहा, चौतीस आणि तक्रारदार आहे नितीन कर्णे, मुख्य प्रशासकीय अधिकारी, स्वराज ग्रीन पॉवर. आता कोणाविरोधात ही तक्रार आहे तेही आपण बघूयात. तर यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे इस्रान शेख, जुनेद शेख, शहबाज पटेल आणि तक्रारीमध्ये काय म्हटलेलं आहे, करारनाम्यानुसार वाहनं हजर केली नाही, कारखान्याची फसवणूक केली. किती सोपं हे सगळं होतं पोलिसांसाठी का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. फक्त गुन्हेगारांची नावं, ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार आहे त्यांची नावं बदलायची आणि बाकीचा सगळा मजकूर एखाद्या फॉर्म प्रमाणे इथं रेडी होता का, तयार होता का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय.
सगळे आम्ही घाबरून गेलो होतो. हे आमचे एवढे डट नव्हते, ह्यांना बीपी होती, शुगर होती. नेलं त्यांना. माझे नातवंड रडत होते, मोठे मोठ्याने आरडत होते, आमच्या नानाला नेऊ नका, नानाला नेऊ नका म्हणून नेलं त्यांनी. माझा मोठा मुलगा होता, मी म्हणलं माझ्या मुलाला तर येऊ द्या. मग माझा मुलगा आला बाहेर. बाहेर आल्यावर म्हणला त्यांना न्यायचं नाही. मग त्याला त्यांनी हे दाखिलं, काय मला त्याचं नाव बी नाही येत, बंदूक दाखिली.
तर आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीनं ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली आहे त्यांच्या कुटुंबियांची काय हालत झाली आहे, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेतलंय. तर याच मुद्द्यावरून सुषमा अंधारेंनी जोरदार टीका केलेली आहे, तेही पाहूयात.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आत्तापर्यंत अशा असंख्य लोकांना मेंटली टॉर्चर केलं, त्यांना उचलून आणलं, त्यांना शारीरिक मारहाण झाली, त्यांना इजा केल्या. मी पुन्हा हे नमूद करते की ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ऊसतोड कामगारांच्या जीवावर आजवर आपलं राजकारण केलं, भाषणांमधून कोयते घासून ठेवा वगैरे भाषा केल्या, पण त्याच कोयतेकरी लोकांच्या सुरक्षेच्या बद्दल मात्र ते चकार शब्दाने बोलायला तयार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत.
दरम्यान फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगानं आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक यांच्यावर सुषमा अंधारेंनी आरोप केलेत. नाईक निंबाळकर हे पोलिसांवर दबाव टाकून सामान्य लोकांना त्रास देत असल्याचा आरोप अंधारेंनी केला. रणजितसिंह निंबाळकर यांनी पन्नास कोटींच्या बदनामीच्या खटल्याला भीक घालणार नाही त्यांच्या या खटल्याला असं म्हणत सुषमा अंधारे यांनी आव्हान दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं ते करा असं जाहीर आव्हान शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी दिलं.
सगळ्या गोष्टी काढणार आहे मी, एपिसोड वाईज एपिसोड करणार आहे, रोज कागदपत्र काढत जाईल. तुमच्या पन्नास कोटीच्या धमकीला नाही भीक घालत, अजिबात भीक घालत नाही. कालच सांगितलंय, एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनती. काय करायचं ते घ्या करून, नाही भीक तुम्हाला. मी तुम्ही मला धमक्या द्या, मी तुम्हाला अजून एक एपिसोड ऐकवेन, मी अजून तुमचे सगळे डॉक्युमेंट काढेन. मग दोनशे चौतीस कोटीचं कर्ज कसं घेतलं, स्वराज डेअरीचं काय झालं, स्वराज डेअरी कुटे ग्रुपला कशी विकली, कुटे ग्रुपचा त्याचा परिणाम ज्ञानराधा बँकेवर कसा झाला, कुठे आत कसा गेला, याची सगळी सिरीज मला ही बाहेर काढता येऊ शकेल आणि मी ती काढेल. त्यामुळे मला धमकावू नका. मी लहान माणूस आहे, मी तोड पाण्यातला नाही आहे. मला जर पैसे आणि सत्याची हाव असती तर मी कदाचित सत्ताधाऱ्यांच्या बाजूला बसले असते, पण मी सत्ताधाऱ्यांपेक्षा मी सत्याच्या बाजूने आहे. मी निहत्ती फलटणला यायला तयार आहे. मी दोन किंवा तीन तारखेला फलटणला स्वतः येते. काय तुमची लोकं माझ्या अंगावर घालायची ती घाला, काय हल्ले करायचे ते करा. मेलेल्या लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असोसिएशन केलंय म्हटल्यावर आमच्यासारख्यांच्या बाबतीत तर तुम्ही काहीही करू शकताय. तर तुम्हाला जे करायचंय ते करा, मी लढणार आहे. आणि होय, मी फलटण पोलीस स्टेशनला येणार आहे.